इंस्टाग्रामला मृतदेहाची स्टोरी ठेवण्याच्या रागातून तरुणाचे अपहरण करीत केली हत्या. इंस्टाग्रामला मृतदेहाची स्टोरी ठेवणाऱ्या तरुणाची हत्या केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली. या प्रकरणी चाकण आणि म्हाळुंगे पोलिसांनी समांतर तपास करीत एकाला अटक केली आहे. आदित्य युवराज भांगरे, वय वर्ष 18 असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. आदित्यचं अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. महाराष्ट्र गुजरात सीमेवर असलेल्या जंगलात मृतदेह अर्धवट जाळण्यात आला. अखेर या गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश मिळालंय. अमर नामदेवला याबाबत अटक करण्यात आली असून मुख्य सूत्रधार फरार आहे. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चाकण पोलीस आणि म्हाळुंगे पोलीस चाकण परिसरात झालेल्या गोळीबार प्रकरणी तपास करीत असताना आरोपी अमर नामदेवला पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडे अधिक चौकशी केल्यानंतर आरोपी राहुल संजय पवारचा भाऊ रितेश पवारची 3 महिन्यांपूर्वी हत्या करण्यात आली होती. यातील हत्या झालेल्या रितेश संजय पवारच्या मृतदेहाचा चेहरा इंस्टाग्राम स्टोरीला ठेवला होता. ज्या आरोपींनी रितेशची हत्या केली ते आरोपी आदित्य भांगरेचे मित्र होते आणि याच संशयावरून आदित्य भांगरे याचे आरोपी राहुल संजय पवार, अमर नामदेव यांच्यासह इतर काही जणांनी अपहरण केलं. ज्या चारचाकी वाहनामध्ये अपहरण करण्यात आलं तिथेच त्याचा वायरने गळा आवळून हत्या करण्यात आली आहे.